रामपूर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. मातृभाषेतून घेतलेले शिक्षण यशाचे भक्कम पाया ठरते सुरेश नाईक. अपर्णा वरपे हिचा मंत्रालय निवडीबद्दल सत्कार, शिक्षकांचाही सन्मान.
चंदगड तालुक्यातील रामपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पार पडलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या गौरव समारंभात ग्रामीण भागातील गुणवत्ता पुन्हा एकदा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सिद्ध झाली आहे. यावेळी बोलताना मंत्रालय अवर सचिव सुरेश नाईक यांनी मातृभाषेतून घेतलेलं शिक्षण हे भविष्याच्या उज्ज्वल यशासाठी निश्चितच फलदायी असल्याचं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुजाता यादव होत्या. सुरुवातीला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुहास वरपे यांनी प्रास्ताविक करून मान्यवरांचे स्वागत केलं. सुरेश नाईक पुढे म्हणाले की आजच्या स्पर्धेच्या युगात पालकांनी आपल्या पाल्याला चांगले संस्कार देत अभ्यासाची सवय लावावी. योग्य वेळी दिलेलं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना यशाकडे नेतं. यावेळी पराग ओवळकर यांनी जिल्हा परिषद शाळांमधून ग्रामीण भागातील गुणवंत विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळाल्यास ते अधिक यशस्वी ठरू शकतील असं प्रतिपादन केलं. यावेळी मत्स्यबीज विभाग मंत्रालय इथं क्लार्क पदावर निवड झाल्याबद्दल अपर्णा वरपे हिचा विशेष सत्कार करण्यात आला. तसंच विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षक वर्गाचा सन्मानही करण्यात आला. अपर्णा वरपे हिचा सत्कार सुरेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अप्पाजी वरपे, दत्तू यमनाप्पा वरपे, हरिलाल तुर्केवाडकर, गजानन ढेरे, इराप्पा नाईक, प्रकाश गणू गावडे, उपसरपंच रुपा यादव, गोविंद ढेरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तेरेजिन फर्नांडिस आणि अनिता चौगले यांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन दशरथ अतिवाडकर यांनी तर आभार प्रदर्शन विलास नाईक यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.